जीवन क्षणभंगूर आहे. आपण जेव्हा सुरक्षित आहोत तेव्हा इतरांच्या सुरक्षिततेसाठीही सजग राहिलं पाहिजे. एखाद्याचा क्षणिक विकृतपणा कित्येक घरं उद्ध्वस्त करू शकतो. म्हणूनच समाज म्हणून आपल्याला जबाबदाऱ्या ओळखणं अत्यावश्यक आहे. असंवेदनशीलपणा आपल्या हातून नवा अंधार निर्माण करू शकतो. सोलापूरचं आभाळ काळवंडलेलं होतं. एक मोठे डॉक्टर शिरीष वळसंकर यांनी आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचललं होतं आणि साऱ्या शहरात एक विचित्र शांतता होती. पण या शांततेच्या पार्श्वभूमीवर आणखी एक काळीज चिरणारी घटना घडली. एक अशी घटना जिचा आवाज फारसा कुणाला ऐकू गेला नाही, पण तिच्या आई वडिलांच्या आयुष्यात मात्र शून्याची रेष उमटून गेली. एप्रिल महिना, लच्चन यात्रेचा हंगाम. विजयपूरहून रायचूरकडे जाणारी एक साधी दैनंदिन प्रवाशांनी भरलेली पॅसेंजर ट्रेन, ज्यात एक कुटुंब प्रेमाने उत्साहाने यात्रेनंतरच्या आठवणी मनात साठवत घरी परतत होतं. याच ट्रेनमध्ये बसलेली होती एक चिमुकली आरोही. वय अवघं पाच. तिचे पंख अजून पूर्ण पसरलेले नव्हते. ए पप्पा, ए पप्पा, तिचा निरागस आवाज अजूनही तिच्या वडिलांच्या कानात घुमतोय. ट्रेनने टिकेकरवाडी ओलांडण्याआधी एका क्षणात सगळं बदललं. डाव्या बाजूने भरधाव वेगाने एक दगड उडाला आणि थेट लागला आरोहीच्या डोक्याला. त्या एका दगडात कितीही निर्दयता, क्रूरता आणि अन्याय लपला होता हे सांगणं कठीण आहे. रक्ताचा प्रवाह, गोंधळलेलं कुटुंब, गडबडीत उतरणं, धावत रघुजी रुग्णालय गाठणं. पण डॉक्टरांनी केवळ एकाच वाक्यात सगळं संपवलं, तिचा मृत्यू झालाय. आईचा आक्रोश, वडिलांची तडफड, बहिणीचे भांबावलेले डोळे आणि आजोबांची थरथरती छाती हे दृश्य पाहून तिथले डॉक्टर आणि उपस्थितांचे सुद्धा डोळे पाणावले होते. आरोहीचे काका सांगत होते, ती म्हणाली होती, ए पप्पा, तिचा जीव गेला, पण आम्हाला काहीच कळलं नाही. एक क्षण आणि सगळं संपलं. आजही तिच्या पाळण्यात वाऱ्यावर हलणारी खेळणी तशीच आहेत, पण आरोही नाही. तिच्या मृत्यूचं उत्तर कोणाकडेही नाही आणि कारण कुणाच्या तरी निष्काळजी विकृत मनाने फेकलेला एक दगड. शेवटी एक प्रश्न उरतोच, आपण या समाजात खरंच सुरक्षित आहोत का? आणि कोण जबाबदार आहे या निष्पाप जीवाच्या मृत्यूसाठी? ही कथा केवळ एका कुटुंबाचं दुःख नाही, तर संपूर्ण समाजाच्या संवेदनशून्यतेवरचा शिक्का आहे. एक छोटीशी कृती पण अनंत वेदनांचं कारण बनते. सावध व्हा, सजग राहा. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि भारत न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका.